तर मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये वर्ल्ड कप होणार आहे. हो मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये टी ट्वेंटी वर्ल्ड कप खेळले जाणार आहे. व मित्रांनो, ह्यासाठी शेड्यूल आलेलं आहे. हो मित्रांनो, ऑफिशियल जरी शेड्यूलची घोषणा झाली नसली तर मित्रांनो काही अपडेटनुसार शेड्यूल आला आहे. हो मित्रांनो मित्रांनो चला व्हिडिओला करू सुरुवात. रेजिते दादा लावा मग आपला इंट्रो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AG CRICMART.
तर मित्रांनो, आपण जर भारताचं शेड्यूल बघितलं तर मित्रांनो भारताची पहिली मॅच ही आयर्लंड विरुद्ध पाच जूनला होणार आहे. हो मित्रांनो, आयर्लंड विरुद्ध पाच जूनला भारताची पहिली मॅच होणार आहे वर्ल्ड कपची. त्याचबरोबर मित्रांनो, आपण जर दुसरी मॅच बघितली तर मित्रांनो भारतात दुसरी मॅच ही पाकिस्तान विरुद्ध होणार आहे. हो मित्रांनो, आठ किंवा नऊ जूनला ही मॅच होऊ शकते असे अपडेट समोर आले आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, आपण जर भारताची तिसरी मॅच बघितली तर मित्रांनो वर्ल्ड कपमध्ये भारताची तिसरी मॅच ही बारा जूनला यू एस ए विरुद्ध होणार आहे. हो मित्रांनो, ही मॅच बारा तारखेला यू एस ए विरुद्ध होणार आहे, म्हणजेच बारा जूनला होणार आहे. त्याचनंतर मित्रांनो, आपण जर भारताची चौथी मॅच पाहिली पंधरा जूनला कॅनडा विरुद्ध होणार आहे. हो मित्रांनो, पंधरा जूनला कॅनडा विरुद्ध ही मॅच होणार आहे असे अपडेट समोर आले आहेत. हो मित्रांनो, अपडेटनुसार हे भारताचे शेड्यूल असणार आहे. तर मित्रांनो, असेच क्रिकेटचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. बाय.